जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
श्री क्षेत्र अरण संत शिरोमणी सावतामाळी महाराज संजीवन समाधी स्थळाच्या विकासासाठी तीर्थक्षेत्रास विशेष बाब म्हणून अवर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा देण्याबाबतचा शासन निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरकारच्या माध्यमातून ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा पालकमंत्री सोलापूर जिल्हा माननीय नामदार श्री जयकुमार गोरे साहेब यांनी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. लवकरच श्री क्षेत्र अरणचा कायापालट होऊन राज्यातील विविध मंदिराच्या धर्तीवर कॉरिडॉर करण्याचा संकल्प भारतीय जनता पार्टीने केला आहे. महाराष्ट्र शासनाने शंभर कोटी रुपयांचा निधी मंजूर केला असून वाढीव निधीसाठी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी सर्वस्वी जबाबदारी स्वीकारली आहे. या निमित्ताने भारतीय जनता पार्टी माढा तालुक्याच्या वतीने श्री संत शिरोमणी सावतामाळी महाराज संजीवनी समाधी येथे महाआरती तालुकाध्यक्ष माननीय योगेशजी पाटील यांच्या शुभहस्ते करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. त्यावेळी जिल्हा कार्यकारिणी सदस्य धनाजी भाऊ लादे, किसान मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट श्री गणेशजी सुर्वे, किसान मोर्चा तालुका उपाध्यक्ष शहाजी माळी, किसान मोर्चा शहराध्यक्ष माननीय विशाल पाटील, चंद्रकांत लोकरे, हनुमंत सुर्वे, सुभाष सुर्वे, अरणचे सरपंच बालाजी टोनपे, उबाठाचे दीपक सुर्वे, तंटामुक्ती अध्यक्ष महेश पाटील, दीपक पाटील, महादेव वागज यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.